अकोला शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाच्या परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे. येथे कचऱ्याच्या ढिगाऱ्याला अचानक आग लागली, ज्यामुळे एकच खळबळ उडाली. याच परिसरात एस टी महामंडळाचा पेट्रोल पंप आणि अनेक बसेस उभ्या असल्याने मोठी दुर्घटना टळली आहे.
अकोला शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाच्या परिसरात कचऱ्याच्या ढिगाऱ्याला अचानक आग लागली. आग लागल्यामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. याच परिसरात एस टी महामंडळाचा पेट्रोल पंप आणि अनेक बसेस उभ्या असल्याने एक मोठी दुर्घटना टळली. सुदैवाने काही कर्मचाऱ्यांनी तत्काळ बोरिंगच्या पाण्याचा उपयोग करून आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि याच दरम्यान अग्निशमक दलाला माहिती देण्यात आली. तत्काळ आग विझवण्यासाठी अग्निशमक दलाचे जवान घटनास्थळी पोहोचलेत आणि आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु या घटनेमुळे बस आगारातील सुरक्षा व्यवस्थेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. प्रशासनाला आता यावर अधिक दक्षता घेण्याची आवश्यकता आहे.
या घटनेने बस आगाराच्या सुरक्षेबाबत गंभीर चिंतेचे वावडं उठवले आहे. प्रशासनाला यावर आवश्यक ती काळजी घ्यावी लागेल.